मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे शेतकरी बांधव आलेले आहेत आणि हे शेतकरी बांधव पंढरपूर पासून जवळजवळ 250 किलोमीटर अंतर असणारं मंचर गाव आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या ठिकाणी जन्म झाला असं म्हणजे शिवनेरी किल्ला आणि त्या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्यावरून आपल्याला हे शेतकरी बांधव आलेले आहेत. तर पहिल्यांदा मी त्यांना त्यांचा जय महाराष्ट्र घालतो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, त्यांचं नाव जाणून घेऊया आणि कुठून आले ते बघूया. सर्वप्रथम मी तुम्हाला कुठली वस्तू खरेदी केली ती दाखवणार आहे. तर या मित्रांनो, तर बघा या ठिकाणी यांनी हा ब्लोअर खरेदी केलेला आहे. तर तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल तर हा ब्लोअर आहे बघा. तर हा ब्लोअर, तर मित्रांनो हा ऑटोरन ब्लोअर आहे आणि हा ऑटोरन ब्लोअर त्यांनी खरेदी केलेला आहे. ह्याची किंमत मी तुम्हाला सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
संतोष विठ्ठल आरगडे, मुक्काम पोस्ट लाखनगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
गाव? हा, बर, काय वस्तू खरेदी कशी बघितली काय?
हे ॲटोरन ब्लोअर घेतलेला आहे. आपल्याकडे पेरूची बाग आहे, डाळिंबाची बाग होती, त्याला फवारणीसाठी घेतलेला आहे हा.
हा,
तर याला कडेला वळायला जागा कमी लागते म्हणून हा चॉईस केलेला आहे.
बरोबर
मोठा ब्लोअर घेतल्याच्या नंतर बांधाच्या कडेच्या बाजूला ज्यादा आपल्याला जागा सोडावी लागते, 12 फूट 15 फूट.
बरोबर
तशी याला 5 फूट जागा सोडली तरी हा जागेवर वळतो.
बरोबर.
मग आपली दोन दोन झाडं जर प्रत्येक लाईनमध्ये जर वाढली तर आपलंच उत्पन्न वाढणार आहे ना शेतकऱ्याचं.
तर मित्रांनो, त्याचबरोबर त्या गावावरून आपल्याकडे दुसरे पण त्यांचे मित्र आलेले आहेत. तर तुम्हाला जय महाराष्ट्र घालतो आणि आपण प्रत्यक्ष यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ पाहून हे आपले शेतकरी बांधव आलेले आहेत. तुम्ही मित्रांनो बघितलं की या ठिकाणी त्यांनी कुठला ब्लोअर खरेदी केलेला आहे. तर मला थोडंसं यांना विचारायचं आहे की तुम्ही काय बघितलं किंवा इथं दुकानात आल्यावर कशी माहिती मिळाली वगैरे?
अतिशय उत्कृष्ट माहिती, शेतकऱ्यांच्या हिताचं आज आपल्याकडे जी अवजारं मिळत आहेत ती खरोखर एक छोट्या छोट्या शेतकऱ्यांना एक अनमोल आणि अतिशय चांगल्या किमतीमध्ये मिळतात आपल्याकडून. खूप आपल्याकडे जे कर्मचारी किंवा जे माहिती आम्हाला मिळते आतमध्ये गेल्यानंतर सविस्तर इत्यंभूत माहिती मिळते आणि कसं वापरायचं, कसं हाताळायचं, कसं याच्यापासून जपून राहायचं, या गोष्टी इथं एक घरचा माणूस अशा पद्धतीने माहिती दिली जाते.
बरोबर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर NAVKRANTI AGRO एजन्सीचं एक वैशिष्ट्य आहे की आपल्या दुकानामध्ये 350 प्रोडक्ट आहेत. बऱ्याच वेळा काही कारणानं लोकांचे फोन लागत नाही, परंतु इथं आल्यानंतर आमची एक सिस्टीम आहे, त्या एक 5-6 कामगार आहेत, त्या प्रत्येकाला आम्ही वेगवेगळी माहिती शिकवलेली आहे, कशी माहिती कस्टमरला द्यायची, सगळी माहिती आम्ही या ठिकाणी देतो. आणि जर आम्हाला वेळ असेल तर डेमो सुद्धा देतो. तर तुम्हाला डेमो मिळाला का बघायला?
हो, डिप्लोमा मिळाला ना पाहिजे.
हा, तर आज तुम्ही ब्लोअर खरेदी केला, बरोबर?
हो.
तर मला एक असं सांगा की ह्याचा खरंच फायदा होईल का, तुम्हाला काय वाटतंय? आणि तो तुमच्याकडे समजा ट्रॅक्टर आहे आणि मोठा ब्लोअर आहे, तर तो आणि ह्या याच्यात काय फरक वाटतो?
याच्यामध्ये ह्या ब्लोअरचं वैशिष्ट्य असं की बांधाच्या कडेला वळायला जागा कमी लागते. 5 फूट जागा सोडून दिली तरी त्या 5 फूट जागेमध्ये वळतो. आणि मोठा ट्रॅक्टर सहित मोठा ट्रॉली ब्लोअर जर असेल तर बांधाच्या कडेला आपल्याला कमीत कमी 12-15 फूट 16 फूट जागा सोडावं लागते.
बरोबर.
म्हणजे आपली 2-2 1-1 2-2 झाडं प्रत्येक लाईनमध्ये कमी लागणार.
बरोबर.
कमी लागली म्हणजे आपला वार्षिक दरवर्षी तो तोटा होणारच आहे ना.
बरोबर.
एक झाड 1000 रुपये म्हणलं, एका वावरामध्ये 10 लाईनी असल्या तरी 10 झाडं कमी बसणार.
बरोबर.
10,000 आपला तोटाच होणार आहे दरवर्षी. त्याच्यामध्ये एक झाडाचं 1000 उत्पन्न धरलं तरी.
बरोबर.
म्हणजे बगीचा कुठलाही असो, डाळिंब असो, पेरू असो, 1000 रुपये झाडाने तर सहज पैसे मिळतात दरवर्षी.
बरोबर.
एक एक झाड जरी दोन्ही बाजूला वाढले, 10 लाईनीमध्ये आपली 20 झाडं वाढली तरी आपल्यावरचा फायदा होतोच ना.
बरोबर.
म्हणजे औषधाची बचत होती, प्लस आपला फायदा होणार पैशामध्ये.
बरोबर. तर मित्रांनो बघा, यांचं म्हणणं आहे की आपला जे ब्लोअर आहे तो 2.5 फुटी रुंदी आहे आणि आंतरपिकात बसतो.
हो.
पेरूची बाग जर जुळली तरी सुद्धा तो आंतरपिकात चालतो, बरोबर? तर मित्रांनो काय म्हणतो मला,
जी औषध फवारणी होते ती औषध फवारणी झाडाच्या बुंध्यापासून तर शेंड्यापर्यंत आणि संपूर्ण जिथे जिथे औषधाच्या मात्रा पडायला हव्यात ते ब्लोअरच्या माध्यमातून जी फवारणी होते ते आम्हाला दिसून आलं की पूर्णपणे झाडाला रोग नियंत्रण करण्यासाठी अतिशय फायद्याचं राहणार आहे.
बरोबर. तर मित्रांनो, रोग नियंत्रण करण्यासाठी एक नंबर हा मशीन आहे आणि शेतकऱ्यांना फवारणीचं थोडंसं कष्ट जास्त नाही म्हणलं तर, म्हणजे STP खाली ठेवा, पाठीव पंप घ्या किंवा ती नळी ओढा, ह्या गोष्टी असतात.
पाठीवर पंप घ्या.
तर तुम्हाला काय वाटतंय, सोपी होईल का फवारणी?
नाही, सोपं होणार ना. पाठीवर पंप घ्यायचा म्हणजे 20-25 लिटरचा बोजा घेऊनच हिंडावं लागतंय ना.
बरोबर.
आता याच्या माध्यमातून तो पाठीवरचा बोजा घेण्याचं कामच वाचलं.
बरोबर. तर मित्रांनो, अजून एक शेतकरी बांधव आपल्याला ज्यावेळेस व्हिडिओ आपण टाकतो त्यावेळेस प्रश्न विचारतात की काळ्या जमिनीत चालेल का, असा एक प्रश्न असतो. तर मी त्याचं एक उत्तर देतो मित्रांनो, कारण ह्याची जी टायराची रुंदी आहे तुम्ही बघू शकता, या ठिकाणी टायराची जी रुंदी आहे ती जास्त मोठी केली म्हणजे पुन्हा त्यांनी प्रश्न विचारू नये यासाठी मी तुम्हाला दाखवतो की टायराची रुंदी आहे बघा. तर ही टायराची रुंदी जाड असल्यामुळं तुम्हाला सांगतो की घुसत नाही शक्यतो जमिनीमध्ये.
हा, जमिनीत घुसणार नाही.
तुम्हाला काय वाटतं?
हो, जमिनीत घुसणार नाही 100% तो.
बरोबर. त्यामुळे ही जी टायराची रुंदी जास्त केली आणि दुसरी एक आपण हाईट वाढवली. पहिला एक ब्लोअर होता पांढरा आपल्याकडे, त्याच्यापेक्षा हे जी हाईट थोडी जास्त आहे आणि ह्याच्यामध्ये बटन स्टार्ट आहे.
हा, आणि विशेष म्हणजे हा दोरीवर पण चालू होतोय आणि बॅटरीवर पण चालू होतोय.
बॅटरी.
दोरीवर बी चालवतो आणि बॅटरीवर बी चालवतो.
हो.
आणि ह्याला 3 पिस्टनचा STP या ठिकाणी दिलेला आहे.
हो, STP चांगल्या क्वालिटीचा आहे.
बरोबर. इंजिन 7 HP वापरलेला आहे अशा पद्धतीने.
4 stroke engine.
हा, तर मित्रांनो, हे तुम्हाला सगळी माहिती आमच्या व्हिडिओमध्ये आहे. आणि तुम्हाला सांगतो की आपण जे ज्या व्हिडिओ पाठवत असतो ते ते व्हिडिओ आपण YouTubeला जरूर बघा. त्यानंतर आपले दुसरे एक शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांचंही नाव जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
राजाराम गाडगे.
राजाराम गाडगे. गाव?
खर्डी.
खर्डी. तुम्ही इकडे या, तुम्ही बी या इकडे. तर खर्डी गाव, तालुका जिल्हा?
पंढरपूर सोलापूर.
पंढरपूर सोलापूर. तर मित्रांनो, ह्यांनी आपल्याकडून आता त्यांचा घ्यायचा विचार आहे. काय काय घ्यायला? STP घ्यायचं. तुम्हाला घ्यायचं? तुमचं काय नाव?
नितीन भगवान गाडगे.
नितीन कुठलं गाव?
भगवान गाडगे. खर्डी.
खर्डीचं. तर ह्यांना STP घ्यायचा आहे मित्रांनो. आणि STP ची चालू आहे, म्हणजे तुम्हाला जे मी बॅटरी स्प्रेअर आहे वगैरे आहे ते तुम्हाला मी दाखवला. कसा वाटतो तुम्हाला?
व्यवस्थित आहे.
ठीक आहे.
कमी म्हणजे व्होल्टेजमध्ये चालणार आहे.
हां,
आणि उचलून म्हणजे वजन कमी असल्यामुळे पुढे म्हणून उचलून नेता येईल.
ठीक आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो, दुसरे एक आपले शेतकरी बांधव आलेले आहेत कोल्हापूरवरून. नमस्कार काका, नाव सांगा तुमचं.
माझं नाव बाबुराव विठ्ठल पाटील, राहणार हरळीपूर, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर.
बरं, इतक्या लांबून तुम्ही आमच्याकडे आला पंढरीच्या पावन नगरीमध्ये. तुम्हा सगळ्यांचं तुम्हाला स्वागत करतो, रामकृष्ण हरी करतो, जय हरी करतो. किती वय आहे तुमचं आता?
माझं 73 वय आहे.
73 वय आहे. म्हणजे मला थोडंसं बरं वाटलं की तुम्ही इतक्या लांबून आला आणि आम्हाला भेट दिली. आणि हा,
साहेब, आमच्याकडे काय झालंय, मजूर मिळत नाही पाठीवर पंप घेऊन औषध मारायसाठी.
बरोबर आहे.
आणि त्यासाठी वेळेवर हे होत नाही, काम होत नाही. तेवढ्यासाठी तुमचा डेमो बघून मी तुमचा पत्ता विचार घेतात.
बरोबर आहे, बरोबर. आणि वारीला महिन्याला येता का?
हो, महिन्याला.
महिन्याला.
महिनावारी.
तर मित्रांनो, महिनावारी आहे यांची आणि आज या ठिकाणी आलेले आहेत. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो, तुम्हाला पंप देतो. आल्याबद्दल तुमचं आणि तुमच्या सर्व आमचे जे काही प्रेक्षक बांधव आहेत त्यांचं सुद्धा स्वागत करतो. तुम्ही बुकिंग केलं का कोळप का नाही? करायचंय? करायचंय. या इकडं, तुमचं बी नाव घेऊया. म्हणजे कसं एकदा एका व्हिडिओमध्ये सगळे घेऊया. नाव सांगा तुमचं, गाव.
शरद डोंबाळे.
हा.
आम्ही नागजवळ आलोय.
होय.
खास कोळप तुमचं युट्यूब चॅनलला बघून आम्ही भेट देऊन आम्ही कोळप घेऊनच जाणार आहे ह्या तयारीनं आलोय.
हा
फक्त आपल्याला व्यवस्थित भेटावं, चांगले प्रोसिजर.
नमस्कार. तर मित्रांनो, कोळपणी यंत्र घेऊनच जाण्यासाठी आलेले आहेत. कोणी बुकिंग केलंय? तर नाव सांगा तुमचं.
अविनाश निवृत्ती देशमुख.
अविनाश निवृत्ती देशमुख. हो का, ह्यांनी ही पावती आहे आणि ह्यांनी ही बुकिंग अशा पद्धतीने केलंय मित्रांनो. तर कधी नेणार आहे तुम्ही? आता लगेच नेणार आहे. आता आपल्या वर्कशॉपला रातना दिवस काम चालू आहे, तरी सुद्धा पावसाचा दिवस आहे, वरून कलर लवकर वाळत नाही, कामगाराचे तुटवडा जसं शेतीत आहे तसं आम्हाला पण आहे. आणि म्हणून मित्रांनो जरा थोडासा वेळ होतोय. ज्यांनी ज्यांनी बुकिंग केलंय त्यांना लवकरच आम्ही कोळप यंत्र देण्याचा प्रयत्न करूया. तर धन्यवाद मित्रांनो. दुसरे आपले एक मित्र आलेले आहेत, निलंगा ना?
तेच बघायला आलो, तेच हो.
निलंगा ना? आपला ट्रॅक्टर बुकिंग केलेला बरोबर?
हो.
तर सरांनी ट्रॅक्टर बुकिंग केलेला आहे. आणि मित्रांनो अशी भरपूर आपल्या दुकानामध्ये मंडळी येत असतात. तर तुमचं नाव कुठलं गाव?
पारनेर तालुका वडनेर.
हे पारनेरवरून आलेले आहेत मित्रांनो. तर तुम्ही काय कोळप घेतलं का बघितलं?
पाहायला.
हा,
चांगलं चांगलं कोळप आहे, पाहिलं.
पाहायला आलाय तुम्ही, बरोबर आहे. तर बघा तुम्ही अगोदर कोळप बघा, माहिती घ्या, बुकिंग करा. आमची घरपोच सुद्धा सुविधा आहे. तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
दोन बोटं दाखवा.
बरं, मला का आमची अडचण जर.